भीमबली मागे सुटली होती. चढण आता इतकी कठीण होती की आजोबा आणि नातवाने खच्चरवरून प्रवास करण्याचा निर्णय घेतला. सोबतीला एक स्थानिक खच्चरवाला होता, जो त्या मुक्या प्राण्याला सांभाळत उभा चढ चढत होता.
आजोबा, हे डोंगर किती शांत आणि सुन्न आहेत. इथे जीव घाबरतोय. सती गेल्यानंतर महादेव अशाच शांत ठिकाणी गेले होते का?
आज देखील ते चित्र डोळ्यासमोर आलं की माझ्या अंगाचा थरकाप उडतो. हो बाळा, ज्या देवाने विश्वाचा संसार मांडला, त्यांनी सतीच्या विरहानंतर स्वतःला एकांतात गाडून घेतलं. त्यांनी कैलासाच्या अशा शिखरावर ध्यान लावलं जिथे वाराही पोहोचू शकत नव्हता. तो एकांत इतका मोठा होता की सृष्टीला त्या देवाचं अस्तित्वच जाणवेनासं झालं. बाळा, सतीच्या विरहाने महादेवांनी ठरवलं की आता या जगात कोणतंही नातं जोडायचं नाही. त्यांनी आपल्या अंगाला भस्म फासलं आणि ते योगी झाले. ते ना कोणाशी बोलत होते, ना कोणाकडे पाहत होते. कैलासावर फक्त बर्फ होता आणि महादेवांचं ते निर्जीव वाटणारं ध्यान. तो केवळ एकांत नव्हता, ते महादेवांचे स्वतःच्याच आत्म्याशी केलेलं मिलन होते. जगाला वाटलं देव रागावले, पण देव तर वैराग्याच्या अशा शिखरावर होते जिथे मोह, माया आणि दुःख कशालाच जागा नव्हती.
आजोबा, त्या एकांतातून महादेव बाहेर कसे आले असतील? त्यांना कोणी हाक मारली नसेल का?
त्यांना हाक मारली भक्तीने, पण त्याआधी त्यांनी जे वैराग्य भोगलं तेच आज आपल्याला या केदारनाथच्या दगडात जाणवतंय.
साहब, मंदिर बेस आ गया. जय केदार.
प्रवासाचे 8 दिवस संपले. आजोबा आणि नातू आता त्या पवित्र भूमीत आहेत जिथे महादेवांनी आपला एकांत शोधला होता. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत केदारनाथ मंदिराची निर्मिती आणि या पावन भूमीचा इतिहास. भेटूया लवकरच सीझन 8च्या शेवटच्या टप्प्यात. Om Namah Shivaya. Har Har Mahadev.